कडून जो गुण शिकला त्यांनी, ज्याच्याकडून जे शिकायला मिळालं ना त्याला गुरु मानलं. तसं आपल्या जीवनामध्ये आपण जन्माला आल्यानंतर आपले पहिले गुरु आपले माता पिता असतात, त्यानंतर आपली गुरुजन मंडळी असतात. हे सगळे कोण आहेत? शिक्षा गुरु आहेत. पण दीक्षा गुरु एकच, ज्याच्याकडून दीक्षा घेतली, मंत्र दीक्षा घेतली, गुरु मंत्र घेतला, तो गुरु एकच असावा शेवटपर्यंत. आणि त्या एकाच गुरुवर श्रद्धा ठेवून गुरुला जर देव मानून, कारण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, साक्षात परब्रह्म परमात्म्याचं स्वरूप आहेत सद्गुरू. तर सद्गुरू एकच असतात. पण सद्गुरू करत असताना उगाच कुण्याही ढोंगीच्या नादाला लागायचं नाही. गुरु बघत असताना, सद्गुरू करत असताना शास्त्रानं सांगितलंय की गुरुचे काही लक्षणं, सद्गुरूंचे, जो योग्य सद्गुरू असतो त्या सद्गुरूंचे काही लक्षणं, तीन लक्षणं शास्त्रानं सांगितलेत. सद्गुरू करत असताना कसा पाहायचा, तर गुरु ब्रह्मनिष्ठ असावेत, क्षत्रिय असावेत आणि कृपाळू असावेत, असे तीन लक्षणं शास्त्राने सद्गुरूचे सांगितले. ब्रह्मनिष्ठ म्हणजे ब्रह्माला जाणणारा, परब्रह्म तत्वाला जाणणारा. शक क्षत्रिय म्हणजे शास्त्र जाणणारा, कृपाळू म्हणजे उदार अंतकरणाचा असावा. तर असा सद्गुरू, उगाच आजकाल ढोंगी गुरु फार फिरत आहेत, फक्त एक लोकांनी वाहवा करावी, लोका आणि लोकांना लुटण्यासाठी, शिष्यांना लुटण्यासाठी. आजकाल शिष्यांचाही आपल्या गुरुच्या संपत्तीवर डोळा आहे आणि गुरुचाही शिष्यांच्या संपत्तीवर डोळा, दोघेही एकमेकाला लुटायला. असे गुरु शिष्य झाले. आजकालचे शिष्य बिड्या ओढतात तर गुरु गांजा ओढतात, अशी परिस्थिती आहे की गुरु शिष्यच आता लायकीचे पात्रतेचे राहिले नाहीत. कुठे कुठे आहेत, सगळे नाहीत, पण जास्त ढोंगी फिरत आहेत बरं का. तुम्हाला एक उदाहरण सांगते. एका ठिकाणी शाळेमध्ये एके दिवशी अचानक शाळा तपासण्यासाठी साहेब लोक आले. अचानक आले बरं का, त्यांनी आधी काही फोन केला नाही, सूचना दिली नाही, काहीच नाही. अचानक आले आणि वर्गामध्ये गेले असताना वर्गामध्ये मुलांचा सर्व धिंगाणा सुरू आहे आणि जे वर्गातला मास्तर आहे ना गुरुजी, खुर्चीवर मस्त झोपलाय, जोरजोरानं घोरत आहे. साहेब लोकांनी पाहिलं, त्याच्या तोंडावर पाणी फेकलं, असा खडबडून जागा झाला गुरुजी. साहेबांनी विचारलं, गुरुजी लाज वाटते का तुम्हाला असं वर्गामध्ये झोपायला, चालू वर्गामध्ये? तेव्हा गुरुजी म्हणाले, अहो साहेब मी झोपलो नव्हतो, विद्यार्थ्यांना मी रामायण शिकवत होतो. रामायणामध्ये कुंभकर्णाचा विषय सुरू होता, कुंभकर्णाचा. कुंभकर्ण कसा झोपतो ते फक्त मी झोपून दाखवत होतो. तेव्हा मग साहेब म्हणाले, हा असाच वेडपटच दिसतोय, आता गुरुजी असा आहे तर विद्यार्थी कशी असतील, विचारावं प्रगती किती झाली विद्यार्थ्यांची. म्हणून विद्यार्थ्यांना साहेब लोकांनी काही प्रश्न विचारले. पहिला प्रश्न विचारला विद्यार्थ्यांना, मुलांना तुम्ही सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला प्रश्न विचारला, पण एकाही विद्यार्थ्याला उत्तर सांगता येईना, एकाचाही हात वर येईना. गुरुजी घाबरले, आता जर मुलांनी उत्तर नाही दिलं तर माझी नोकरी जाईल. घाबरले आणि गुरुजींनी एका मुलाकडे इशारा करायला सुरुवात केलं. त्या मुलानं ध्यानपूर्वक पाहिलं की गुरुजी काहीतरी इशारा करतायत. गुरुजींना लगेच कमरेच्या किल्ल्या दाखवायला सुरुवात केली. गुरुजीच्या कमरेला किल्ल्या लटकवलेल्या होत्या शाळेच्या. त्या किल्ल्या दाखवायला लागले. पोराने किल्ल्या पाहिल्या आणि इशारा समजला आणि पोरानं हात वर केला, सर मला येतं उत्तर. साहेब लोकांनी विचारलं, सांग बरं. त्याने सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किल्ल्यावर झाला. साहेब म्हणाले, वा वा, अख्ख्या वर्गामध्ये एकटाच हुशार निघालास. आता तूच सांग कोणत्या किल्ल्यावर जन्म झाला, ते किल्ल्याचं नाव सांग, कोणत्या किल्ल्यावर. आता पोरालाही माहीत नाही ना, पण पोरगही हुशार होतं. त्यानंही असं उत्तर दिलं, साहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आमच्या गुरुजींच्या कमरेच्या किल्ल्यावर झाला. आता त्यानं जे पाहिलं तेच उत्तर दिलं, त्याला शिकवायलाच नव्हतं. आता गुरूंनी शिकवलंच नाही तर विद्यार्थ्यांना येईल का? नाही ना. असं उत्तर दिलं. एवढा राग आला साहेब लोकांना. गुरुजीवर ओरडले. गुरुजी म्हणाले, अहो लहान लहान मुलं आहेत, जरा सोपे सोपे प्रश्न विचारा, एवढे अवघडाच नका जाऊ. तेव्हा मग साहेब म्हणाले, बरं तुम्ही रामायण शिकवत होता ना, मग रामायणातला प्रश्न विचारतो. मग साहेब लोकांनी विचारलं पोरांना, पोरं हो सांगा, रावणाची लंका कोणी जाळली? एका पोराला उठवलं, सांग बरं. तो म्हणाला, सर रा रावणाची लंका कोणी जाळली मला माहीत नाही, कारण जेव्हा लंका जाळली तेव्हा मी त्या ठिकाणी उपस्थितच नव्हतो म्हणाला. दुसऱ्याला उठवलं, तू सांग. ते म्हणालं, ही लंका कुठे आहे मला माहीत नाही, रावण कोण आहे मला माहीत नाही, कोणी जाळली हे सुद्धा मला माहीत नाही, आणि मला काही देणं घेणं नाही म्हणाला, माझ्या आईवडिलांनी सांगितले दुसऱ्याच्या भांडणात पडायचं नाही. मग आता साहेबांना खूप राग आला. गुरुजींना म्हणाले, गुरुजी तुमच्या तर पोरांना काहीच येत नाही, तुम्हाला स्वतःला तरी काही येतं का? मग तिसरा प्रश्न गुरुजींनाच विचारला डायरेक्ट, गुरुजी तुम्ही सांगा प्रश्नाचं उत्तर, महाभारताचा प्रश्न विचारतो, सांगा की द्रौपदीचं वस्त्रहरण कोणी केलं? प्रश्न विचारला. गुरुजी असे थरथर कापायला लागले, साहेबांच्या पायावर लोटांगण घातलं, हात जोडून म्हणाले, साहेब ही द्रौपदी कोण आहे मला माहिती नाही, तिचं वस्त्रहरण कोणी केलं मला माहीत नाही, पण माझं नाव घेऊ नका, मी नाही केलं म्हणाला साहेब. असे जर गुरुजी असतील तर कसं शिष्याचं कल्याण होईल हो? आजकाल असे ढोंगीच गुरु शिष्य फिरत आहेत. गुरूंनाही काही येत नाही, शिष्यांनाही काही येत नाही. कारण योग्य बघून सद्गुरू केले तरच परमार्थाची ही साधना सफल होऊ शकते. नाहीतर जे असे ढोंगी गुरु आहेत त्यांच्या नादी लागून ते तर नरकाला जातात, शिष्याला पण नरकाला घेऊन जातात. त्यांचीही अधोगती होते, शिष्याची सुद्धा अधोगती होते, दुर्गती होते. त्यामुळे योग्य गती मिळावी वाटत असेल, परमार्थ सफल व्हावा वाटत असेल तर योग्य सद्गुरू करावेत. आणि राजा परीक्षितींनाही अशा योग्य सद्गुरूंच्या.